आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम मतदाता जंक्शन.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आता लक्ष सर्वांचं आहे.
प्रत्येकाकडे मत एक,
मतदार बना, मत द्या.
जबाबदारीने आणि हक्काने.
सर्वांनी मत द्या.
मैं मंजू सूरत से अपना वोट जरूर देती हूँ, क्योंकि हमें अपने अधिकारों और जिम्मेदारी को एक जागरूक मतदाता बनकर समझना बहुत जरूरी है हमारे अपने भविष्य के लिए.
नमस्कार दोस्तों, मैं आशिक पठान दिल्ली से. मैं वोट जरूर देता हूं, क्योंकि वोट ही एकमात्र जरिया है हमारी महत्वपूर्ण आवाज़ सुनाने का.
मेरा नाम लता है, मैं गौतमपुरी में रहती हूँ. हम वोट देते हैं, हमारे लिए सरकार सुविधा बनाए.
नमस्कार, मतदाता जंक्शन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही बोलणार आहोत इन्क्लुझिव्ह इलेक्शन, म्हणजेच मतदानासाठी पात्र असणाऱ्या सर्वांना मतदानामध्ये सहभागी करून घेणं. असे सर्व लोक जे भारताचे नागरिक आहेत आणि ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे, मग ते कोणत्याही जातीचे, धर्माचे, लिंगाचे, कोणत्याही स्थानाचे, भाषेचे आणि कोणत्याही समुदायाचे असो, आपल्या संविधानामध्ये मत देण्याचा अधिकार सर्वांना समान मिळालेला आहे. आणि जेव्हा मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सर्वांचा सहभाग असेल त्याच वेळेला आपली लोकशाही आणि आपला देश बळकट बनेल. आता ऐकूयात दक्षिण पूर्व दिल्लीचे S G M election Pankaj Sood यांना.
हर मतदाता इलेक्शन प्रोसेस में पार्टिसिपेट करना चाहिए, वोट डालना चाहिए, अपने वोट का सम्मान करना चाहिए और हमारी जो डेमोक्रेसी है उसे मजबूत बनाना चाहिए.
मित्रांनो, इन्क्लुझिव्ह इलेक्शन म्हणजेच निवडणुकीमध्ये सर्वांचा सहभाग आणि याच विषयावर आज हे चार मित्र म्हणजेच बॉबी, रीमा, आरिफ आणि आशी हे चर्चा करणार आहेत. हे चारही जण I T professional आहेत आणि आज ते एका कॅफेमध्ये बसलेत. चला तर मग आज आपणही त्यांच्या चर्चेमध्ये सामील होऊया.
हे तू ऑर्डर दिलीस का तिकडे?
हो, मी दिली आहे.
मला एक चहा घ्या.
तुला चहा? मी माझ्यासाठी सँडविच सांगितलं.
नाही, मला काही नको आहे.
अरे
नाही, मला सुद्धा काही
मी पण जेवण आलो.
काही नको असं कसं, इथला चहा खूप फेमस आहे.
सगळ्यांनी चहा घ्या.
चालेल चालेल.
चालेल चालेल, मागव मग. ठीक आहे, बरोबर.
कॉफी नको आहे का कोणाला?
मला पण एक सांग मग.
कॉफी मी तरी नाही, मी चहा घेतो.
कॉफी नको, चहाच घेऊ. ठीक आहे.
अरे किती वेळ लावताय, द्या ना पटकन.
चला ऑर्डर द्या यार पटकन.
हा चल दे रे.
चला पटकन.
अरे बॉबी, आदर्श भविष्याची अपेक्षा करणं आणि खरोखरच ते मिळणं वेगळं आहे. रीमा, तू सांग बरं, देशातल्या तरुणांना कोणत्या प्रकारचा बदल हवाय?
हे बघ, मी फक्त माझ्याबद्दल बोलेन. मला समाजामध्ये असा बदल हवा आहे ज्यामध्ये सर्वांनाच समसमान संधी असतील, जिथे जाती, धर्म, लिंग, स्थान किंवा भाषा महत्वाची नसेल. प्रत्येकाला त्याची क्षमता सिद्ध करण्याची समान संधी मिळेल आणि त्यामुळेच त्याची ओळख बनेल.
हम्म, ठीक आहे. आणि बॉबी तुला?
हे बघ आरिफ, आपण देशाचा वर्तमान आहोत आणि आपल्या खांद्यावर उज्ज्वल भविष्याची जबाबदारी.
अरे मी की नाही एक लेख वाचला होता. तो वाचल्यानंतर मी विचार केला की आपण अशा विषयावर चर्चा का नाही करत? जेव्हा देशात निवडणुका होतात तेव्हा सर्व मतदारांना मत देण्याची समान संधी मिळते. पण मतदानाबद्दल अर्बन ॲपॅथी म्हणजेच शहरातील उदासीनता यावर वाचून मला खूप वाईट वाटलं रे. आपल्या देशाच्या लोकसंख्येमध्ये जवळपास पासष्ट टक्क्याहून जास्त लोकसंख्या आपल्यासारख्या युवकांची म्हणजे तरुणांची आहे.
हम्म.
हो,
आणि हेच तरुण म्हणजे खास करून शहरी युवा मतदानासाठी पुढे येत नाहीत.
कारण त्यांना मतदान करणं गरजेचं वाटत नाही आणि हे चुकीचं आहे.
हो ना. अगं रीमा, आरिफ सांगतोय ना ते अगदी खरंय.
हो.
मला तर हे सांगायला लाज वाटते ना की मतदार यादीमध्ये नाव असूनही आपण मत देत नाही.
हम्म.
आपण आपल्या मताधिकाराचा उपयोग करायलाच हवा.
अगदी खरंय. एव्हरी वोट काउंट्स असं म्हणतात ते अगदी खरंय. आपल्या एका मताने सुद्धा आपल्या आवडीच्या उमेदवाराला आपण निवडून देऊ शकतो बरं का. लोकांनी आपल्या मताची किंमत योग्य वेळी ओळखायला हवी रे.
खरंय.
हम्म.
मतदानासाठी वेळ नाही हे काय कारण झालं का? आम्ही मत दिल्याने असा काय मोठा फरक पडणार आहे? आम्हाला इथे विचारतं कोण? ही तर नुसती कारण आहेत. बाबांनो, आपला देश आहे, त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी थोडा वेळ तरी काढा जरा.
अगदी बरोबर.
शंभर टक्के खरं आहे आरिफ. देशातल्या प्रत्येक नागरिकाने मत आणि मतदानाचं महत्त्व योग्य वेळीच ओळखायला हवं. मग तुम्ही समाजातल्या कोणत्याही स्तरातून असा, तुम्ही मत दिलंच पाहिजे, कारण तुमचं मत म्हणजे तुमचा आवाज आहे.
मित्रांनो, आरिफनं आता जे सांगितलं त्यावरून ही चर्चा आता गंभीर वाटते. मित्रांनो, असं लक्षात आलंय की शहरी भागात राहणारे युवा मतदार नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणानं किंवा निष्काळजीपणानं मतदानासाठी जात नाही. याउलट ग्रामीण भागात राहणारे युवा मतदार त्यांचा मात्र मत देण्याचा टक्का जास्त आहे, कारण ते आपली जबाबदारी ओळखून आहेत. त्यामुळे मत देण्यासाठी ते अगदी जरूर जातात बरं का. शहरात राहणाऱ्या युवा मतदारांना आता मागे राहून चालणार नाहीये, त्यांनी मतदान करायला नक्की जायला हवं. अरे या मित्रांची चर्चा सुरूच आहे, चला ऐकूया.
अगदी खरं आहे आरिफ. मतदानासाठी लोकांनी वेळ काढायलाच हवा रे. आणि आता तर निवडणुकीमध्ये सर्वांचा समावेश होण्यासाठी भारतीय निवडणूक आयोग सतत प्रयत्न करत आहे. इतकंच नाही, महिला, तृतीयपंथी, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग मतदारांसाठी अनेक सोयी सुविधा दिल्या जातात.
आणि रीमा, त्यासोबतच ट्रायबल ग्रुप्स आणि दूरच्या नागरिकांसाठी किंवा दुर्गम भागात राहणाऱ्या मतदारांना सुविधा मिळण्यासाठी खूप प्रयत्न केले जात आहेत.
हो.
हो, तेही आहेच.
तर आता ऐकूयात अतिरिक्त C E O election commission Delhi doctor Pranjal Hazarika यांना.
जनरल इलेक्शन दो हज़ार चौबीस होने वाला है पूरे देश में, उसके लिए हमारे जो कुछ वल्नरेबल सोसाइटी के सेक्शंस हैं, जैसे कि physically disabled persons, senior citizens और ट्रांसजेंडर्स या दूसरे पिछड़े वाले वर्ग, इनके लिए हम इंक्लूसिविटी वाला कॉन्सेप्ट ला रहे हैं। हम इनके लिए अलग अलग फैसिलिटीज प्रोवाइड करने वाले हैं, जैसे कि एक ऐप है सक्षम ऐप, जिसपे कोई भी अगर पीडब्ल्यूडी वोटर है तो वो उस ऐप को डाउनलोड करके उसको वोट करने के लिए वोटिंग वाले दिन उनको हम व्हील चेयर फैसिलिटी या उनको घर से पिक एंड ड्रॉप फैसिलिटी के लिए वो वहाँ भर सकते हैं। पोलिंग स्टेशन में उनको वोटिंग के लिए उनको सुविधाएं सहूलियत कराई जाएंगी।
आरिफ, माझा ना एक प्रश्न आहे. इन्क्लुझिव्ह इलेक्शनबद्दल तुझं काय मत आहे बरं?
मला तर बाबा असंच वाटतं की सर्व संकटांवर मात करून आणि सर्व अडचणी दूर सारत प्रत्येकानेच, मग ते आपण असू, शहरातले किंवा ग्रामीण मतदार, स्त्री, पुरुष, अन्य कोणी, ज्येष्ठ नागरिक किंवा दिव्यांग,
हं.
हं.
सर्वांनाच निवडणुकीमध्ये मतदान करण्याची समसमान संधी मिळायला हवी.
देशातल्या प्रत्येक नागरिकाचं मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करणं, निवडणुकीला सर्वसमावेशक म्हणजेच इन्क्लुझिव्ह आणि सुगम म्हणजेच ॲक्सेसेबल बनवणं, ज्यामध्ये सर्वच म्हणजे सुशिक्षित, अशिक्षित, स्त्रिया, ज्येष्ठ नागरिक, प्रत्येक जाती जमातीचे लोक, शहर, गाव, धर्म, लिंग कोणतंही असू दे, त्या प्रत्येकालाच विना संकोच आपलं मत देता आलं पाहिजे.
हं.
बरोबर.
अगदी बरोबर. मत देण्याचा अधिकार सर्वांना समान मिळाला आहे.
हं.
जात, पात, आर्थिक परिस्थिती, लिंग या कशानेही फरक पडत नाही. मतदानाच्या दिवशी मतदार केंद्रावर जाऊन मत द्यायलाच हवं.
खरंय आरिफ. आणि मतदार बनण्यासाठी तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवं आणि तुम्ही भारत देशाचे नागरिक असणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं नाव मतदार यादी म्हणजेच वोटर्स लिस्टमध्ये नसेल तर लगेचच तुम्ही तुमचं नाव त्या यादीमध्ये समाविष्ट करायलाच हवं.
नक्कीच.
आणि यासाठी फॉर्म सिक्स भरला पाहिजे.
हं.
ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी तुम्ही वोटर हेल्पलाईन ॲपची मदत घेऊ शकता.
पण मतदान नक्कीच केलं पाहिजे.
हो.
तर मित्रांनो, आरिफ, आशी, रीमा आणि बॉबी यांच्या चर्चेनं तुम्ही प्रभावित झालाच असाल. निवडणुकीमध्ये समाजाच्या प्रत्येक वर्गाचा सहभाग असायलाच हवा आणि यासाठी भारताचा निवडणूक आयोग सातत्यानं प्रयत्नशील आहे. नुकत्याच झालेल्या छत्तीसगड विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांना कोणत्या प्रकारच्या सुविधा दिल्या गेल्या त्याबद्दल छत्तीसगडमधील बस्तरचे जिल्हा निवडणूक अधिकारी आपल्याला सांगतायत.
मेरा नाम विजय दायराम और मैं वर्तमान में जिला बस्तर में कलेक्टर के रूप में काम कर रहा हूँ। अभी हाल ही में जो विधानसभा चुनाव छत्तीसगढ़ के संपन्न हुए, उसमें बस्तर जिले में टोटल तीन विधानसभा पड़ती है और एक आंशिक विधानसभा पड़ता है। इलेक्शन प्रोसेस को लेके एक कॉन्फिडेंस बिल्डिंग मेजर्स हम लोगों ने शुरू किया। शहर में जो काम करने वाले अलग अलग स्तर के जो लोग हैं उनसे साथ रैलीज निकाली। इसके अलावा ग्रामीण एरियाज में जो ऑलरेडी जो काम महिलाएं जो कर रही है, एस एच जीज हो या फिर हमारे बी एल ओज हो, इनके माध्यम के द्वारा, स्कूली बच्चों के माध्यम के द्वारा हम लोगों ने जागरूकता रैलीज के अलावा अलग अलग स्पर्धाएं हम लोगों ने आयोजित की ताकि लोग जो है मतदान के प्रति सजग रहे। तीसरा, बहुत सारे ऐसे नक्सल अफेक्टेड या फिर डिस्टर्ब्ड एरियाज, ऐसे गांवों को हम लोगों ने चिन्हांकित किया जहां से मुश्किल से तीन चार पांच लोग वोटिंग करने जाते थे। आज के दिन में वहां पे हम लोगों ने आवागमन का रास्ता बनाते हुए, मोटरेबल रोड्स हम देते हुए, वहां पे लोगों को कॉन्फिडेंस में लेते हुए वहां पे मतदान केंद्र खोले, जैसे चांदा मेटा हो गया, कलेपाल, हर्रा कोडेर, एयरपुंड, बोदली, ये ऐसे मतदान केंद्र है जहाँ पे स्वतंत्रता के आने के बाद वहाँ पे खुद के पोलिंग स्टेशंस कभी नहीं रहे। इस वजह से लोगों को मिनिमम दस दस बारह बारह किलोमीटर नजदीकी मतदान केंद्र पे जाना पड़ता है। कॉन्फिडेंस बिल्डिंग मेजर्स बनने के पश्चात आज के दिन में वहाँ पे सभी जितने भी अंदरूनी क्षेत्रों में हम लोगों ने मतदान केंद्र बनाया, लगभग एवरेज अगर देखेंगे तो सेवेंटी टू एट्टी परसेंट के बीच में वहाँ पे वोटिंग हुई है।
मित्रांनो, आपण भारताचे नागरिक आहोत आणि आपण आपली जबाबदारी समजून घ्यायला हवी. योग्य विचार करून मत द्यायला हवं. आपल्या सर्वांनाच आपला आवाज व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि आपलं मत हाच आपला आवाज आहे. त्यामुळे आपले अधिकार आणि आपली जबाबदारी समजून घ्या आणि एक जागरूक मतदार बना.
तर मित्रांनो, आता आपण मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमारजी यांच्याकडून माहिती घेऊया.
अठारह साल से लेकर सौ वर्ष से अधिक आयु की महिलाएं, पीडब्ल्यूडी, थर्ड जेंडर सभी हमारे प्राउड मतदाता हैं। और इस तरह हमारा रोल सर्वसमावेशी है, यानी इंक्लूसिव है, और पोलिंग को हम लगातार इंक्लूसिव और एक्सेसिबल यानी समावेशी और सुगम बना रहे हैं।
आता आपण वळूया आजच्या प्रश्नाकडे. आजचा प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर त्याचं उत्तर पाठवा. आमचा नंबर आहे नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य. नंबर पुन्हा एकदा नीट लक्षपूर्वक ऐका, nine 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 zero three one nine five zero. आणि आजचा प्रश्न आहे, आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी तुम्ही कोणत्या ॲपचा उपयोग कराल?
विजेत्याचं नाव मतदाता जंक्शनच्या पुढच्या भागात जाहीर केलं जाईल. त्यासोबतच भारताच्या निवडणूक आयोगाकडून विजेत्याला प्रमाणपत्र आणि बक्षीस त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पाठवलं जाईल. आता मागच्या भागाच्या विजेत्याच्या नावाची घोषणा.
गेल्या भागातील प्रश्न होता, ईव्हीएम मध्ये एका बॅलेट युनिटवर नोटा या पर्यायासह किती उमेदवारांची नावं असू शकतात? आणि योग्य उत्तर आहे सोळा. विजेते आहेत
कर्नाटकातल्या बेल्लारीचे बी एम विश्वनाथ.
तुमचं खूप खूप अभिनंदन.
मित्रांनो, आम्हाला विश्वास आहे की इन्क्लुझिव्ह इलेक्शन म्हणजेच निवडणुकीमध्ये सर्वांचा सहभाग या विषयावर आमची आजची चर्चा सफल झाली आणि आपण सगळे जागरूक मतदार बनण्यासाठी प्रयत्नशील आहात. आम्ही प्रत्येक आठवड्याला निवडणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी आणि मतदान करण्यासाठी आपल्याला सजग, जागरूक मतदार कसे बनायला हवं हे तुम्हाला सांगतो. तुम्ही वोटर हेल्पलाईन ॲप सुद्धा वापरू शकता आणि हे वापरणं खूपच सोपं आहे आणि हे ॲप अँड्रॉइड आणि I O S या दोन्हीवर उपलब्ध आहे. त्यासोबतच वोटर हेल्पलाईनचा नंबर आहे एक नऊ पाच शून्य, यावर देखील तुम्ही संपर्क करू शकता.
मेरा नाम विक्रम शर्मा है। मैं एक वरिष्ठ पत्रकार हूं और भारत के केंद्रीय प्रिंट मीडिया में कार्यरत हूं। मुझे भारतीय होने पर गर्व है। हमारा संविधान मेरे सब भारतवासियों को समान अधिकार देता है। मतदान करने का अधिकार भी हम सबको एक समान ही मिला है। मतदाता सूची में अभी अपने नाम का पंजीकरण करवाइए।
मैं हूं राघव जुयाल और जितने भी मेरे यंगस्टर्स दोस्त हैं जो अठारह वर्ष के होने वाले हैं, वो प्लीज अपना नाम दर्ज कराइए वोटर लिस्ट में, बहुत जरूरी है।
नक्की ऐका matadata junction. इथे मतदानाशी निगडित तुमच्या अनेक समस्यांचं निराकरण आम्ही करतो. आम्ही वाट पाहत आहोत पुन्हा तुम्हा सर्वांना भेटण्याची.
पुढच्या आठवड्यात भेटूया याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matadata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.